या शुभ्रवस्त्रावृता.
दीप प्रज्वलित झालेला आहे, कार्यक्रमाचं उद्घाटन झालेलं आहे, सरस्वती स्तवन देखील झालेलं आहे, सरस्वतीचे आशीर्वाद प्राप्त केलेले आहेत आणि आता गुलाब पुष्प, ग्रामगीता आणि मानचिन्ह देऊन मान्यवरांचं स्वागत करण्यात येईल. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांचं स्वागत करतील श्रीयुत संजय सेठी, अपर मुख्य सचिव, परिवहन व बंदरे, महाराष्ट्र शासन. मंडळी, ग्रामोन्नतीच्या तळमळीतून प्रकटलेले आर्त उद्गार म्हणजे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी रचलेली ग्रामगीता. ग्रामशुद्धी, ग्रामनिर्माण, ग्रामरक्षण, ग्राम आरोग्य, ग्राम शिक्षण, ग्रामकुटुंब, ग्राम प्रार्थना, ग्राम मंदिर, ग्रामसेवा, ग्रामसंस्कार, ग्राम उद्योग, ग्राम संघटन, ग्राम आचार या सगळ्याचा सूक्ष्म विचार ग्रामगीतेत संग्रहित केलेला आहे. तुकडोजी महाराजांनी ग्रामगीता ही ग्रामदेवतेलाच अर्पण केली. केंद्रीय नागरिक उड्डयन मंत्री माननीय श्रीयुत किंजारपू राममोहन नायडू जी स्वागत कर रहे हैं माननीय श्री संजय सेठी जी. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय श्रीयुत एकनाथराव शिंदेजी यांचं स्वागत करतील श्रीयुत संजय सेठीजी. त्यानंतर मी स्वाती मॅमना विनंती करते की त्यांनी माननीय श्रीयुत अजितदादा पवार, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांचं स्वागत करावं. श्रीमती स्वाती पांडे, उपाध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक, विमान मुंबई MADC, Maharashtra विमानतळ विकास कंपनी मर्यादित. त्यानंतर माननीय श्रीयुत मुरलीधर मोहोळजी, केंद्रीय राज्यमंत्री, नागरी विमान वाहतूक आणि सहकार यांचं स्वागत करतील. मॅडम स्वागत करतील मॅडम स्वाती पांडेजी. माननीय श्री चंद्रशेखर बावनकुळेजी, महाराष्ट्राचे महसूल मंत्री तथा अमरावतीचे पालकमंत्री यांचं स्वागत करण्याची विनंती मी स्वाती मॅमना करते. त्यानंतर माननीय श्रीयुत गिरीश महाजनजी, महाराष्ट्राचे जलसंपदा मंत्री यांचं स्वागत करतील श्रीयुत संजय सेठीजी. माननीय श्रीयुत आकाश फुंडकरजी, महाराष्ट्राचे कामगार मंत्री यांचं स्वागत स्वाती मॅडम करतील.
त्यानंतर माननीय श्री आनंदराव अडसूळजी, अध्यक्ष, अनुसूचित जाती आणि जमाती आयोग यांचं स्वागत करण्याची विनंती मी संजय सेठी सरांना करते. फटाफट फटाफट लेते आओ. Sunil Bhaskaranji, CEO, Air India FTO. I request Swati ma'am to please welcome him. इसके पश्चात Shri Amit Kumar, Chairman, Alliance Air. I request Sanjay Sethi ji to please do the honors. Amit Kumar ji. माननीय मुख्यमंत्री महोदयांचं स्वागत करतील बेलोरा ग्रामपंचायतीच्या सरपंच माधुरी चौधरी मॅडम. या स्वागताचा स्वीकार करावा ही विनंती. आदराचं आणि प्रेमाचं प्रतीक गुलाब. आणि यानंतर माननीय श्री प्रवीण पोटेजी, माजी पालकमंत्री अमरावती, माननीय मुख्यमंत्री महोदयांचं स्वागत करतील. माननीय प्रवीण पोटे सरांना मी विनंती करते की त्यांनी पुढे येऊन माननीय मुख्यमंत्री महोदयांचं स्वागत या ठिकाणी करावं. स्वागत करतील माननीय मुख्यमंत्री महोदय. आज के समारोह के उपलक्ष्य में हिंदवी स्वराज्य के संस्थापक छत्रपति शिवाजी महाराज जी की प्रतिमा देकर केंद्रीय नागरिक उड्डयन मंत्री माननीय श्री किंजरापू राम मोहन नायडू जी का सम्मानित करेंगे महाराष्ट्र के मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस जी.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. आणि आता माननीय श्रीयुत मुरलीधर मोहोळजी, केंद्रीय राज्यमंत्री, सहकार व नागरी विमान वाहतूक यांचं देखील या ठिकाणी CM सरांच्या हस्ते सत्कार. परमपराक्रमी महान योद्धा, अद्भुत साहस आणि असामान्य शौर्य यांची प्रतिमूर्ती छत्रपती शिवाजी महाराज. आणि मागील सर्व ऑफिसर्स, MADCचे ऑफिसर्स, इतर मान्यवरांचं, लोकप्रतिनिधींचं, खासदारांचं आणि आमदारांचं स्वागत करतील. मंडळी, ग्रामीण अर्थव्यवस्थेला शहरांशी जोडण्यासाठी शासनाने MADC मार्फत विमान वाहतुकीवर लक्ष केंद्रित करून विमानतळ विकासाच्या दृष्टीने धोरणात्मक पावलं उचलली आहेत. शासनाच्या योजनांची अंमलबजावणी आणि अधिकाऱ्यांना आपल्या कार्यपद्धतीतून कायम प्रेरित करणाऱ्या एक कुशल प्रशासक आणि कार्यसिद्ध अधिकारी श्रीमती स्वाती पांडे मॅडम, उपाध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक MADC यांना मी प्रास्ताविका करता पाचारण करते.
अमरावती विमानतळाचा तसेच विमानतळवरून सुरू झालेला विमान सेवाचे लोकार्पण कार्यक्रमसाठी उपस्थित महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय श्री देवेंद्र फडणवीसजी, केंद्रीय नागर वाहतूक मंत्री आदरणीय श्री किंजरापू राममोहन नायडूजी, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेजी, उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवारजी, केंद्रीय नागर विमान वाहतूक व सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळजी, महाराष्ट्र राज्याचा मंत्रीगण गिरीश महाजनजी, फुंडकर साहेब, अमरावती जिल्ह्याचा आदरणीय पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळेजी, तसेच व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्मान्य खासदार, आमदार, सर्व अधिकारीगण, सर्व पत्रकार व सर्व कुटुंबासोबत उपस्थितांची मी अत्यंत आनंदाने स्वागत करते. अमरावतीकरांनी पाहिलेला विमानतळाचं स्वप्न आज साकार होत आहे. कोणताही पायाभूत सुविधा प्रकल्प पूर्ण करणे हे नेहमीच आव्हानात्मक आणि कठीण काम असते. या प्रवास आम्हाला आव्हाने, हताशा आणि निराशा क्षण आले नाहीत हे आम्ही म्हणू नाही शकत. परंतु मला हे जाहीर करताना अभिमान वाटतो की आमचे माननीय मुख्यमंत्री, जे MADCचे अध्यक्ष देखील आहात, यांचा गतिमान आणि प्रेरणादायी नेतृत्वाखाली MADCची संपूर्ण टीम नेहमीच स्वामी विवेकानंदाचा तत्वज्ञान पालन करत राहिले आहे.
ज्याचे तत्वज्ञान असे आहे की उत्तिष्ठत जाग्रत लक्ष्य प्राप्य वरानिबोधत, म्हणजे उठा, जागवा आणि तुमचे ध्येय साध्य होण्यापर्यंत थांबू नका. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेला 100 दिवसांचा दायित्वामध्ये या विमानतळाचं काम मुदतीत पूर्ण करण्यासाठी आतापर्यंत मी स्वतः हा विमानतळावर मागील 2 वर्षातून 53वा वेळ भेटी दिलेल्या आहेत. आजच्या या लोकार्पण सोहळ्यामुळे अमरावती जिल्हा हा विमान वाहतुकीनं जोडले जाणार आहे. ही बाब फक्त राज्यासाठी नाही, राज्याचा नाही, पण देशाचा विमान वाहतूक सेवासाठी आनंदमय बाब आहे. अमरावती विमानतळ हे माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी साहेब यांचा संकल्पातून साकारलेल्या रिजनल कनेक्टिव्हिटी RCS उडान योजना अंतर्गत जोडले जात आहे. या विमानतळवरून अलायन्स एअर आजपासून मुंबई अमरावती मुंबई अशी आठवड्यातून 3 दिवसाचा विमानसेवा सुरू करत आहे. महाराष्ट्र विमानतळ विकास कंपनीद्वारे अमरावती विमानतळावर एक महत्वाकांक्षी प्रकल्प फ्लाइंग ट्रेनिंग ऑर्गनायझेशन उभारण्यात येत आहे. या केंद्राची स्थापना एअर इंडिया मार्फत करण्यात घेणार असून दरवर्षी 180 ते 200 उमेदवार पायलट प्रशिक्षण घेणार आहेत. भारतातील सर्वात मोठे आणि साऊथ एशियाचा मोठं आधुनिक ग्लोबल बेंचमार्क सहित वैमानिक प्रशिक्षण केंद्र ठरणार आहे. एअर इंडियाची 34 प्रशिक्षण विमाने या ठिकाणी उपलब्ध असणार आहात. पायलट प्रशिक्षण केंद्रामध्ये जागतिक स्तरावर सुविधा आपण या ठिकाणी उपलब्ध करून देत आहोत. ही अत्यंत अभिमानचा गोष्ट आमच्यासाठी सगळ्यांसाठी आहे. आता CM साहेब, मला अनुमती द्या, मी हिंदीमध्ये आणखीन बोलू. हमारे Cabinet Minister for Civil Aviation Kinjarapu Ram Mohan Naidu sir, ये स्वप्न अमरावती वालों का और महाराष्ट्र के लिए पूरा हो सका, क्योंकि केंद्र शासन का भी बहुत बहुत योगदान रहा इस RCS उड़ान एयरपोर्ट में.